आपण दररोज काही ना काही वस्तू खरेदी करतो. कपडे, मोबाईल, औषधे, गॅजेट्स आणि ऑनलाइन वस्तूसुद्धा. पण कधी विचार केलाय का, आपण घेतलेली वस्तू चुकीची निघाली, सेवा अपूर्ण मिळाली किंवा जाहिरातीत दाखवलेलं आणि प्रत्यक्षात मिळालेलं एकच नाही? मग तुमचं काय आणि तुम्ही काय कराल? पूर्वी ग्राहक गप्प बसायचे, कारण त्यांना आपल्या हक्कांची माहिती नव्हती. पण आजचा ग्राहक जागरूक आहे. त्याला माहिती आहे, कायदा त्याच्यासोबत आहे. म्हणूनच एकोणीसशे शहाऐंशी मध्ये भारत सरकारने आणला ग्राहक संरक्षण कायदा, म्हणजेच कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट, जो प्रत्येक भारतीय ग्राहकाला दिलासा आणि सुरक्षा आणि न्याय मिळवून देतो. या कायद्याचा मुख्य उद्देश ग्राहकाला फसवणुकीपासून, खोट्या जाहिरातीपासून आणि निकृष्ट उत्पादनापासून संरक्षण देणे. पुढे दोन हजार एकोणीसमध्ये यामध्ये सुधारणा करून कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट दोन हजार एकोणीस लागू करण्यात आला. नवीन कायद्यात ऑनलाइन खरेदी, ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आणि डिजिटल सेवांसाठीही तरतुदी करण्यात आल्या. म्हणजेच आता ग्राहक हक्क फक्त दुकानात नाहीत, तर मोबाईलवरही आहेत. हा कायदा सांगतो, ग्राहक फक्त खरेदी करणारा नाही, तर तो न्याय मागणारा आहे आणि निर्णय घेणारा नागरिक आहे.